नमस्कार, आज आपण जी डिश बनवणार आहोत तिचं नाव आहे चवळीच्या शेंगांची भाजी. बऱ्याच जणांना चवळीच्या शेंगाची भाजी अजिबात आवडत नाही. आज ज्या प्रकारे आपण चवळीच्या शेंगाची भाजी बनवणार आहोत ती नक्कीच सगळ्यांना आवडेल. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच आवडीनं खातील. चला तर स्वागत आहे तुमचं चव मराठी मातीच्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि सुरुवात करूयात आपण रेसिपीला. इथे मी चवळीच्या शेंगा घेतलेल्या आहेत, धुवून स्वच्छ करून ह्या शेंगा घेतलेल्या आहेत मी. आता आपल्याला याचे देठं काढून छान प्रकारे अशा निसून घ्यायच्यात. छोटे छोटे तुकडे करून आपल्याला हाताने कट करून घ्यायच्यात. काही दोरे असतील तर तेही आपल्याला याच्यासंगे काढून घ्यायचेत. हे बघा, अशा प्रकारे तुम्ही मी जशा प्रकारे कट करत आहे शेंगा तशाच प्रकारे कट करायच्यात आणि सगळ्या शेंगा आपल्याला अशा निसून घ्यायच्यात. तर ह्या मी इथे सगळ्या अर्धा किलो शेंगा निसून घेतलेल्या आहेत, स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेल्या आहेत. आणि इथे मी अद्रक, लसण, हिरव्या मिरच्या आणि सुकं खोबरं घेतलेलं आहे. हे आपल्याला थोडंसं कढईमध्ये तेल टाकून याला भाजून घ्यायचं आहे आणि याचं मस्त प्रकारे असं वाटण बनवून घ्यायचं आहे मिक्सरला लावून. हे बघा, अशा प्रकारे मीडियम गॅसवर आपल्याला याला जवळपास 2 ते 3 मिनटं भाजून घ्यायचं आहे. हे इथं अशा प्रकारे आपलं हे भाजत आलेलं आहे. मिरच्या, खोबरं आणि लसूण तुम्ही याला थंड करायसाठी एका प्लेटमध्ये काढून घेतलं आहे आणि याला आपण थंड झालं की मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊन त्याचं बारीक असं वाटण बनवणार आहोत. लागलंच तर थोडंसं 1-2 चमचे पाणी टाकून अशा प्रकारे आपण वाटण बनवून घेणार आहोत. आणि आता भाजी बनवायला सुरुवात करूयात. तर इथे मी कढईमध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकून घेणार आहे. तुम्हाला आवडीप्रमाणे तुम्ही तेल वापरू शकता भाजीमध्ये कमी जास्त. तेल तापलं की आपल्या याच्यामध्ये जिरं अर्धा चमचा टाकून घ्यायचं आहे. जिरं तडतडलं की यामध्ये आपण थोडेसे धने हातावर बारीक करून टाकणार आहोत.
जवळपास अर्धा चमचा धने मी इथे टाकलेले आहेत. आणि त्यानंतर आपल्याला एक मोठा कांदा बारीक कापून मी घेतला होता आणि ते मी या तेलामध्ये टाकला आहे. याला चांगलं परतून घ्यायचं आहे कांद्याला. थोडासा लालसरपणा आला की आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो ॲड करायचा आहे बारीक चिरलेला. इथे कांदा झालेला आहे अशा प्रकारे बघा. आणि इथे आता आपण टोमॅटो ॲड करणार आहोत. एक बारीक टोमॅटो मी कापून घेतलेला आणि त्याच्यात टाकलेला. टोमॅटोला चांगलं परतून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची 7-8 पानं बारीक करून म्हणजे कापून टाकायची आहेत, अर्धी अर्धी, म्हणजे छान फोडणीला वास लागेल कढीपत्त्याचा. आणि इथे मी हे वाटण आपण जे बनवलं होतं ते मी इथे ॲड करत आहे या स्टेजला टोमॅटोच्या. आणि छान मिक्स करत करत आपल्याला हे 3 ते 4 मिनटं असंच परतून घ्यायचं आहे कढईवर. चांगलं वाटणाला तेल सुटलं की यामध्ये आपण आता मसाले ॲड करणार आहोत. इथे मी एक आलू कापून घेतलेला, बारीक तुकडे करून घेतले आहे त्याचे आणि ते पण त्याच्यामध्ये टाकले आहेत. आलू चांगला परतला की आपण समोरची प्रोसेस करूयात. इथे मी एक चमचा गरम मसाला घेतला होता, हा घरचा बनवलेला मसाला आहे. आणि एक चमचा लाल तिखट. लाल तिखट कमी वापरले तरी चालेल, कारण आपण इथे हिरव्या मिरच्यांचा वापर केलेला आहे. एक चमचा हळद आणि याला आपण तेलामध्ये चांगलं परतून घेऊयात मसाल्यांना. तेलामध्ये मसाले चांगले परतले की यावर थोडंसं पाणी टाकून झाकण ठेवूयात. 2 ते 3 चमचे पाणी टाकून मी यावर झाकण ठेवलेलं आहे. अगदी अर्धा एक मिनिट झाकण ठेवून आपल्याला हे बघा अशा प्रकारे मसाल्याला तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे बारीक कापलेली.
आणि आता याच्यामध्ये आपल्याला चवळीच्या शेंगा टाकायच्या आहेत. इथे मी चवळीच्या शेंगा टाकणार आहे. इथे आपण मोकळी सुकी भाजी करणार आहोत चवळीच्या शेंगांची, म्हणून याला चांगलं परतून घ्यायचं आहे. मसाले सगळे शेंगांना लागले पाहिजे सगळ्या, अशा प्रकारे सगळे परतून घ्यायचे आहे. आणि यावर आता झाकण ठेवता 2 ते 3 मिनिटासाठी आणि यामध्ये थोडंसं अर्धा ग्लास पाणी टाकूयात आपण झाकणावर, म्हणजे पाणी कोमट होईल आणि आपल्या भाजीची चव जशाला तशीच राहील. 3 मिनटं झालेली आहेत आणि हे पाणी आता आपण या भाजीमध्ये सोडणार आहोत. बघा तुम्ही अशा प्रकारे, आणि याला चांगलं मिक्स करून घेऊयात आणि यामध्ये आपण मीठ ॲड करूयात. चवीनुसार तुम्ही इथे मीठ ॲड करा. मी मीठ टाकायचं याच्यामध्ये स्किप झालेलं आहे, पण मी यामध्ये मीठ ॲड केलेलं आहे. 10 ते 12 मिनिटासाठी आपल्याला याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे. हे बघा अशा प्रकारे शिजल्यानंतर अशा प्रकारे आपल्याला आपली भाजी तयार होईल आणि ही काढून घेऊयात आपण. खूप छान बनते, नक्की ट्राय करा तुम्ही, नक्कीच तुम्हाला पण आवडेल चवळीच्या शेंगांची अशा प्रकारची भाजी. Thank you.